नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा मुद्दा आहे किसान कृषी प्रदर्शन. तर मी सध्या आलो आहे पुण्यामध्ये मोशी या ठिकाणी. इथे भारतातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. हे 10 डिसेंबर पासून 14 डिसेंबर पर्यंत असणार आहे आणि मी तर पहिल्याच दिवशी आलोय आणि त्यामध्ये नेमकं काय काय आहे, एंट्री कशी होणार आहे, किती सेक्शन्स आहेत, प्रत्येक सेक्शन मध्ये काय काय आहे, सर्व मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर तुम्हाला यायला जमत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. एकदम तिकीट दर कसा आहे, एंट्री कशी आहे, कुठे कुठे काय काय सेक्शन आहे, इन डिटेल सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती मी कव्हर करणार आहे. चला माझ्यासोबत आतमध्ये. आपण आतमध्ये आलोय, पहिलं तिकीट काढूया. तर इथे तिकीट काढायच्या दोन पद्धती आहेत, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. सध्या मी ऑफलाईन काढणार आहे आणि तिथे तुम्हाला जे एक्झॅक्ट दर आहेत प्रत्येक तिकीटचे, वन डे पास किंवा 2 डे, तर त्यासाठी जे लहान मुलांसाठी, अडल्टसाठी जे काय आहेत ते चला बघूया. तर तुम्ही बघू शकता सिंगल एंट्रीसाठी 300 रुपये आहे, त्यानंतर किड्ससाठी 50 आणि जर बिझनेस पास घेत असाल तर 1200 रुपये आहे. आणि मी तर आता सिंगल डे साठी सिंगल एंट्री घेतली आहे, सिंगल एंट्रीचा पास. तर हे काहीतरी अशा पद्धतीचं कार्ड आपल्याला बघायला मिळतं. तिकीट काढून आत आल्यानंतर आपल्याला अशी काही एंट्री घ्यायची आहे. हे आपला ID pass आपल्याला भेटलाय, तो इथे स्कॅन करायचा, असं आपल्याला एंट्री मिळणार आहे. ते एंट्री केल्यानंतर आपल्याला एक मोठा मॅप इकडे आराखडा बघायला मिळतो. ऍक्च्युली हा खूप मोठा आहे. आतमध्ये एंट्री केल्या गेल्यास लेफ्ट साईडला आपल्याला पहिलं सेक्शन दिसतं, ते म्हणजे कृषी ॲग्री इनपुट म्हणजेच कृषी निविष्ठा. नावावर तर असं वाटतं की शेतीसाठी लागणारे जे काही इनपुट असेल, म्हणजे बी बियाणं किंवा जे काही औषध फवारणी वगैरे याच्या गोष्टी असतील त्या इथे आपल्याला बघायला मिळतील. असा काहीतरी इकडे सेटअप आहे. तर या सेक्शन मध्ये बेसिकली आपल्याला बी बियाणे, खत त्याबद्दल माहिती आणि मार्गदर्शन बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील सर्व ठिकाणाहून खूप सारे शेतकरी या प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत, माहिती घेत आहेत. आपली शेती आपण कसं अजून चांगली करू शकतो, चांगलं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी ते मार्गदर्शन चालू आहे. खूप साऱ्या कंपन्या इथे बघायला मिळत आहेत. तुम्ही बघत असाल तर एक मिनिट, आता हेच बघा, केळीमध्ये सुद्धा एवढे प्रकार आहेत आणि किंग साईज केळी जर तुम्ही बघत असाल, मी तर पहिल्यांदाच बघतोय. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती सुद्धा नाहीत आणि त्या प्रदर्शनाचा तोच एम आहे, तोच हेतू आहे की जे जे गोष्टी आहेत ते मार्गदर्शन करू शकतात. तर त्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता हे सेक्शन 1 होतं, आपण आता जाऊया सेक्शन 2 मध्ये नेमकं काय काय बघूया. सेक्शन नंबर 2 वाटिका. नावाप्रमाणेच वाटिका सेक्शन मध्ये आपल्याला खूप प्रकारची अशी रोपं बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारची. आणि तुम्ही बघू शकता इथे बी बियाणं, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे रोप आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळते. त्यासाठी असलेल्या आपल्या ज्या शंका असतील ते समोरासमोरच डायरेक्ट तुमच्या सर्व शंका दूर केल्या जातील. तुमचे डाऊट तुम्ही विचारू शकता. सेक्शन नंबर 3 कडे जात असताना आपल्याला एक सुंदर स्टॉल बघायला मिळतो. इथे एकदम मस्त पद्धतीने असं सनफ्लॉवरचं प्रेझेंटेशन केलं आहे. त्यामध्ये मधमाशी. हे बेसिकली बसवंत हनी बी फेस्टिवल त्यांच्या मार्फत इथे सेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 3 नंबर सेक्शन तर मला काही इथे भेटला नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्ट आलो 4 मध्ये, जे काही आहे plastic culture and protective cultivation या सेक्शन मध्ये. नावातूनच कळते की ते शक्यतो शेततळ्यासाठी लागणारी जी ताडपत्री किंवा आपण तो कागद म्हणतो, तर ते या प्रकारे इकडे असं बघायला मिळते. तर खूप साऱ्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स आहेत, मल्चिंग पेपर असेल किंवा अशा प्रकारे जर तुम्ही बघू शकता.
इसकी बात कर सकते हैं.
अशा प्रकारे शेतीसाठी लागणारे ताडपत्री वेगवेगळ्या ग्रेडचे इथे आपल्याला बघायला मिळतात. खूप साऱ्या कंपन्यांनी खूप सारे प्रोडक्ट आणलेत. प्रत्येकामध्ये व्हरायटी आहे, प्राइस रेंज मध्ये फरक आहे, ते तुम्ही बघू शकता.
We see whether he has got the ability to contract.
आणि असा काय होता आपला सेक्शन नंबर 4. चला आपण पुढच्या सेक्शन मध्ये भेटूया. पुढचं सेक्शन आहे आपलं वॉटर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन, पाण्याचे योग्य त्या प्रकारे नियोजन आणि त्यासाठी लागणारी सामग्री ते आपल्याला बघायला मिळते. अशा मोटर्स वगैरे आहेत, KSB, त्यानंतर या साईडला शक्ती. सकाळपासून प्रदर्शन बघून जर तुम्हाला भूक लागली असेल किंवा नाश्ता करायचा असेल तर तीही सोय इथे आपल्याला बघायला मिळते. इथे खूप सारे नाश्ता सेंटर्स आपल्याला बघायला मिळतात. प्रदर्शनाच्या वेळी दुपारची जेवणाची सोय किंवा नाश्ता जर करायचा असेल तर तुम्हाला इकडे त्याचे खूप ऑप्शन्स आहेत. इथे पे करून तुम्ही सेपरेट, म्हणजे हा जर नाश्ता करायचा असेल तर तुम्हाला इथे सेपरेट पे करून तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता. वॉटर मॅनेजमेंट सेक्शन नंतर आपण आलो आहे 6 नंबर सेक्शन, तो आहे टूल्स अँड इक्विपमेंट्स. शेतीसाठी लागणारे सर्व अवजारे इथे आपल्याला बघायला मिळतील. वेगवेगळ्या नवीन टेक्नॉलॉजीचे ह्या जे तुम्ही मशीन्स बघतायत, प्रत्येक गोष्टीसाठी आता आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीनुसार मॉडर्न मशिनरीज आपल्याला अवेलेबल झालेल्या आहेत. त्याचबरोबर फवारणीसाठी तुम्ही बघू शकता इकडे वेगवेगळ्या कॅपॅसिटीज आणि वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम वरती चालणाऱ्या फवारणी यंत्र सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्याचसोबत गाईचा चारा वगैरे कट करायला जी कडवा कुट्टी आपण जी म्हणतो किंवा ती इथे आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळते. छोटे असतील, मोठे असतील, त्याचबरोबर असे टूल्स. आता हे छोटे टूल्स आहेत पण याचे खूप महत्व असतं शेतीमध्ये, हे आपल्याला इथे बघायला मिळतंय.
तर हे कृषी प्रदर्शन खूप मोठ्या एरियामध्ये पसरलेलं आहे. इथे बऱ्याच जणांना चालायचा प्रॉब्लेम असल्या कारणाने त्यांच्यासाठी फ्रीमध्ये असं इलेक्ट्रिक कारची सुविधा सुद्धा आहे. तर चला आपण या कारचा लाभ घेऊया. मित्र असेल. सेक्शन नंबर 7 मध्ये आता आपण आलो आहे. सेक्शनचं नाव आहे हरित दालन. इथे मोस्टली आपल्याला पशुखाद्य, वेगवेगळ्या प्रकारचे पशुखाद्य, त्यासाठी त्यांच्यासाठी लागणारे औषधं आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर सोलार सिस्टीम ज्याचा वापर करून आपण शेतातलं जे लाईट बिल आहे, लाईट बिलचा जो खर्च आहे तो कमीत कमी प्रमाणात कसा आपल्याला येईल याचं मार्गदर्शन सुद्धा इथे मिळत आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो इझी फूड आहे आपल्या जनावरांसाठी ते कसं आपण देऊ शकतो आणि त्याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू आपल्याला इथे प्रत्येक शेतकऱ्यांना इथे आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसत आहेत. प्रदर्शनाचा शेवटचा टप्पा तो म्हणजे उद्योग. शेतीमध्ये कोणकोणते लघु उद्योग आपण करू शकतो, त्यासाठी लागणारे मशिनरीज आणि त्यासाठी लागणारं मार्गदर्शन या सेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर अशा प्रकारच्या मशीन्स ते खूप अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स आणि त्याचं आउटपुट आणि त्यासाठी लागणारं मार्गदर्शन इथे प्रत्येक शेतकऱ्याला प्रोव्हाइड केलं जात आहे. तर असं होतं आहे किसान कृषी प्रदर्शन जे की पुण्यामध्ये आहे. आज तर पहिलाच दिवस आहे, अजून 4 दिवस बाकी आहे. नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांना घेऊन तुम्ही या प्रदर्शनाला यावं, इथलं मार्गदर्शन घ्यावं, जे की आपल्याला शेतीमध्ये खूप प्रॉफिटेबल राहणार आहे नक्की. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत जय जवान जय किसान.